ठाकरे गटाचे Ratnagiri मधील आमदार rajan salvi यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे. कारण स्वतः साळवी यांनी कोणत्याही कारवाईला सामोरं जाण्याची तयारी असल्याचं म्हटलंय. गेल्या 8 तासांपासून साळवी यांच्या Ratnagiri मधल्या घरात एसीबीकडून धाडसत्र सुरू आहे. उत्पन्नापेक्षा जास्त संपत्ती असल्याचा आरोप आमदार राजन साळवींवर आहे. या प्रकरणी rajan salvi यांच्यासह त्यांची पत्नी आणि मोठ्या मुलावर गुन्हा नोंद झाला आहे. दरम्यान कारवाई संदर्भात माहिती मिळताच उद्धव ठाकरे यांनी rajan salvi यांना फोन केला. फोनवरून उद्धव ठाकरे यांनी धीर दिल्याचं rajan salvi यांनी सांगितलंय. गेल्या 8 तासांपासून rajan salvi यांच्या घरी एसीबी कडून धाड टाकण्यात आली आहे. त्यानंतर राजन साळवींवर आता आपण पाहतोय अटकेची टांगती तलवार कायम आहे. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी rajan salvi यांना फोन करून धीर दिल्याची देखील माहिती समोर येते. दरम्यान अटक केली तरी उद्धव ठाकरे यांना सोडणार नसल्याची प्रतिक्रिया rajan salvi यांनी दिलेली आहे.
ज्या दिवशी मला अँटी करप्शन ब्युरोची पहिली नोटीस आली त्या दिवशी मला माहिती होतं की माझ्या पाठी हे सर्वजण मागे लागणार. आता म्हणजे 6 वेळा चौकशी गेलो, चौकशीला सामोरं गेल्यानंतर परवा सांगून आलो, अलिबागला गेलो त्यावेळेला की यापुढे मी तुमच्या कार्यालयामध्ये पाऊल ठेवणार नाही. तुम्ही नोटीस काढा, निरोप द्या, परत बोलवा, मी तुमच्यापर्यंत येणार नाही. हिंमत असेल तर तुमच्या दृष्टीने काय कारवाई करा. कारवाईला मी सामोरं जायची माझी मानसिकता मी त्या दिवसापासून केलेली आहे. पत्नीवरती आणि माझ्या मोठ्या मुलावरती गुन्हा दाखल केला ही अक्षरशः खेदाची आणि दुर्दैवाची गोष्ट आहे आणि म्हणून निश्चितपणे भविष्यामध्ये याचे परिणाम ह्या सरकारला भोगावेच लागतील हे माझं मत या ठिकाणी आहे. हो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सतत माझ्या पाठीशी उभे राहिलेले आहे आणि हे जेव्हा समजल्यानंतर तातडीने मला शिवसेना पक्ष उद्धव साहेबांचा मोबाईलद्वारे मला फोन आला आणि विचारपूस केली आणि बोलले, राजन तुझ्या पाठीशी संपूर्ण शिवसेना, संपूर्ण महाराष्ट्र आहे, हे त्यांनी मला सांगितल्याचा मला अभिमान निश्चितपणे या ठिकाणी आहे.
दरम्यान rajan salvi यांचं हे नेमकं प्रकरण काय आहे त्यावर देखील एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. rajan salvi यांच्या Ratnagiri तल्या घरी एसीबी कडून झाडाझडती करण्यात आली आहे. साळवींकडे उत्पन्नापेक्षा 118% संपत्ती जास्त असल्याचा गुन्हा दाखल आहे. ऑक्टोबर 2009 ते डिसेंबर 2022 दरम्यान साळवींच्या संपत्तीत अचानक वाढ झाली आहे. आरोपी म्हणून rajan salvi, पत्नी अनुजा साळवी आणि मुलगा शुभम साळवी यांची नावं आहेत. समाधानकारक खुलासा करू न शकल्यामुळे rajan salvi यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर 2 दिवसांआधी आम्ही महापत्रकार परिषद घेतली, त्यानंतर आमच्या नेत्यांवर कारवाई केली जाते, पण हे सच्चे शिवसैनिक आहेत, ते कुणासमोर झुकणार नाहीत असं संजय राऊतांनी खडसावून सांगितलं. तर किशोरी पेडणेकर यांनी देखील जोरदार टीका केली आहे. शासकीय यंत्रणा काम करतीये, यंत्रणा स्वायत्त आहे का असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
rajan salvi हे शिवसेनेचे उपनेते आहेत, आमदार आहेत, अनेक वर्ष निष्ठेने राहिलेले आहेत.
त्यांच्यावर दबाव येतोय. जर तुम्ही आला नाहीत आमच्याबरोबर तर तुमच्यावरती अशा प्रकारच्या धाडी घालू आणि तुम्हाला अटक करू. पण rajan salvi म्हणाले, मला अटक केली तरी चालेल, पण मी शिवसेना सोडणार नाही.
गव्हर्नमेंट यंत्रणा नेमक्या त्यांच्या स्वायत्तामध्ये किंवा त्यांच्या अधिकारामध्ये नक्की काम चालू आहे का, असा आता लोकांना प्रश्न पडायला लागला आहे. ते उपमुख्यमंत्री होतात, ते मंत्री महोदय होतात आणि मग जो इतका आवाज उठून बाजार उठवलेला असतो तो नेमका बसतो कसा, असा प्रश्न आजही नागरिकांना पडलेला आहे. आणि नेमक्या फक्त शिवसेनेत जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर ठामपणे उभे आहेत त्यांच्याच मागे बरोबर यंत्रणा आहेत.
दरम्यान खोक्यांचा आरोप करणाऱ्यांच्या घरीच खोके सापडतायत, त्यात आमचा काय दोष असा खोचक टोला गुलाबराव पाटलांनी लगावलाय. तर वस्तुस्थितीवर आधारित कारवाई होते असं सुनील तटकरे यांनी म्हटलंय.
हे बघा, आता जे असं सगळीकडे धाडी पडताय, कोणाकडे नोटा सापडताय, आता खोके म्हणणाऱ्यांच्याच घरी खोके पडताय, सापडताय, त्याचा आमचा काय दोष आहे? हे कारवाया करणं, हे करणं, जसं अधिकाऱ्यांना माहीत असलं तर त्या ठिकाणीच ट्रॅप होतो. जिथे नकली विषय आहेत ते बाहेर आले तर गुन्हे होणारच, दाखल होणारच ते. त्यामुळे आता टमुकच माणूस आहे आणि ढमुकच माणूस आहे, याच्याशिवाय त्यांच्याकडे दुसरं काहीच राहिलं नाही.
राज्यस्तरावर त्या ज्या काही तपास यंत्रणा त्या ठिकाणी काम करत आहेत, एखाद्या विवक्षित प्रकरणामध्ये एखादी बाब लक्षात आल्याच्या नंतर त्या संदर्भातला तपास करण्याचा अधिकार तपास यंत्रणा नक्कीच त्या ठिकाणी आहे. आणि मला असं वाटतं की त्या संदर्भामध्ये सुद्धा जेवढं सहकार्य करायचं आहे तेवढं सहकार्य इतरांच्याकडनं सुद्धा त्या ठिकाणी सुरू आहे. शेवटी या संदर्भातले निर्णय गुणवत्तेवरती त्या ठिकाणी घेतले.